राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांचे नियमित सेवेमध्ये समायोजनासाठी Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू असून याकडे प्रशासनाने कोणत्याही प्रकारचे लक्ष दिलेले नाही. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांनी नियमित सेवेत समावेश करण्याच्या मागणीसाठी 19 ऑगस्ट 2025 पासून राज्यभर बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. Kolhapur जिल्ह्यातील सर्व NHM कर्मचारी व अधिकारी यांनी देखील यामध्ये सहभाग घेत सोमवार दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या आंदोलन सुरू केले आहे. यामधील मुख्य मागण्या: दिनांक 14 मार्च 2020 रोजी शासनाने NHM कर्मचाऱ्यांच्या नियमित सेवेतील समावेशबाबत घेतलेला निर्णय अद्याप अंमलात आणलेला नाही. शासन निर्णयाला आज 6 वर्ष उलटून गेले, अजूनही कोणताही ठोस कारवाई न झाल्याने कर्मचारी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. NMH कर्मचाऱ्यांचे नियमित शासन सेवेत समायोजन करणे, मानधनवाढ, वेतन करणं, लायब्ररी बोनस, विमा योजना, बदली धोरणाची अंमलबजावणी यासारख्या एकूण 18 मागण्या समितीने शासनाकडे केल्या आहेत. आंदोलनादरम्यान आरोग्य सेवा विस्कळीत झाल्यास याची पूर्ण जबाबदारी शासनाची असेल, असे स्पष्ट करण्यात आले आहे. या आंदोलनाकडे शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे, मागण्या मान्य करून निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करावी, अशी राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीची मागणी आहे, असे राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.